नदीपात्रात चिमुकल्याचा मृतदेह आढळल्याने परिसरात एकच खळबळ. अकोला जिल्ह्यात एक खळबळजनक घटना उजेडात आली आहे. अकोल्यातल्या मोर्णा नदीपात्रात एका चिमुकल्याचा मृतदेह आढळून आलाय. वयवर्ष अवघ्या एक वयोगटाच्या आतील हा चिमुकला असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या घटनेची माहिती मिळताच डाबकी रोड पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि पुढील कारवाई सुरू केली आहे. यात नदीपात्रातील चिमुकल्याचा मृतदेह बाहेर काढून अकोल्याच्या शासकीय वैद्यकीय रुग्णालयात वैद्यकीय तपासणीसाठी पाठवण्यात आला आहे. अद्याप या चिमुकल्याची ओळख पटली नसून पोलीस त्या दिशेने तपास करत आहेत. दरम्यान या चिमुकल्याच्या मृत्यूचं कारण अद्याप समजले नसून नदीच्या पाण्यात बुडाल्याने त्याचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. अद्यापपर्यंत या चिमुकल्याची ओळख समोर आली नसून पोलीस त्या दिशेने तपास करत आहेत. मात्र या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. या चिमुकल्याच्या मृत्यूबद्दल घातपाताची शक्यताही वर्तवण्यात येत आहे. मात्र वैद्यकीय अहवालानंतर सर्व बाबी स्पष्ट होतील असं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. दरम्यान अकोला शहरातील डाबकी रोड पोलीस स्टेशन हद्दीतील पोलीस प्रशिक्षण केंद्राजवळील मोर्णा नदीपात्रात आज या चिमुकल्याचा मृतदेह दिसून आलाय. या प्रकरणी डाबकी रोड पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून सध्या पुढील तपास पोलीस करत आहेत.